नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया गणपतीला कोणते फुल वाहावे आणि दुर्वा का वाहाव्या. गणपतीला लाल रंगाचे फुल अर्पण करावे, म्हणजे आपण बाप्पाच्या आवडीचे जास्वंदाचे फुल अर्पण करू शकतो. तर लाल रंगाचेच फुल का अर्पण करावे? तर गणेश तत्व जे आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात आकृष्ट करण्याची क्षमता ही लाल फुलामध्ये असते, म्हणून आपण गणपतीला लाल रंगाचे फुल वाहावे. आता फुल वाहताना जो फुलाचा देठ आहे तो बाप्पाच्या चरणाकडे आणि जो तुऱ्याचा भाग आहे तो आपल्याकडे, अशा पद्धतीने आपण बाप्पाला फुल वाहू शकतो. फुल वाहताना एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी देवाच्या चरणांवरती फुले वाहायला हवीत. आता बघूया दुर्वा का वाहाव्या. तर अशी मान्यता आहे की आपण बाप्पाला जेव्हा दुर्वा वाहतो त्या वाहिल्यामुळे आपल्या जीवनातील संकटे दूर होतात आणि आपल्याला सुख समृद्धी मिळते. दुर्वा वाहताना ह्या नेहमी विषम संख्येत असाव्यात, म्हणजे तीन, पाच, सात, अकरा, एकवीस अशा पटीने आपण दुर्वा वाहू शकतो. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कृष्णवाणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ जे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.